या ठिकाणी राष्ट्रवादीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन झालं विविध पक्षांनी संघटनांनी जो पाठिंबा गेला होता पोलीस प्रशासन आलं आणि या ठिकाणी जी जयगाव सशन सेनची स्वागत झाली काय नेमकं आत्वास ही योजना आणि जी गावची वर्धाने आहे जयगाव सिंचन योजना ती गेल्या सहा महिन्यापासून बंद आहे ही योजना का बंद पडली त्याच्या पाठीमाग कोण आहे या योजनेचे पाईप जाळले जाते कोण दहशत निर्माण करते त्याचा खुलासा जनतेला मिळण्यासाठी आज आम्ही राजपूर आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनने आम्हाला के सहकार्य केलेलं आहे तसंच दुसरं पाठबंधारे खात्याने तीस तारखेपर्यंत आम्हाला मुदत मागितली की आम्ही तीस तारखेपर्यंत हे कष्ट परिस्थितीत काम चालू म्हणून आज आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे तर हे जर तीस तारखेला नाही झालं तर आम्ही पाच तारखेपर्यंत परत त्यांना निवेदन देऊ विधानभवनावर डायरेक्ट घटनाथ आंदोलन करणार आहोत हो पहिल्या वेळेस पाईप जाळले होते त्यावेळेसुद्धा आपण निवेदन दिलं होतं त्यावेळेससुद्धा म्हणजे त्यावेळेस ते आंदोलन होणं गरजेचं होतं आता पुढचा पावसाळा सुरू होती आंदोलन त्याच वेळेस होणं गरजेचं होतं बरोबर आहे आणि फेब्रुवारीमध्ये पाठवाने पत्र व्यवहार केलं केला होता की ही पाईप पुढील त्याचा तपास करावा म्हणून पोलीस प्रशासनाकडे केस पण एफ आय आर पण दाखल केला होता पण त्यांनी त्या पद्धतीनं काही एफ आय आर हे म्हणजे त्याची रिस्क काय समजून घेतली नाही आणि काय त्या प्रकारे तपास केला नाही म्हणूनच आज आम्ही हे त्यांच्यावर प्रेशर आणण्यासाठी आज हे आंदोलन आंदोलनादरम्यान काही व्यक्तींची नावं आंदोलकांकडून आक्रमकपणे घेतली गेली त्यांची नावे ज्यांनी या कामाला अडथळा आणला आहे तर त्यांची नावे एफ आय आरमध्ये समाविष्ट आहेत का आणि नसतील तर का नाहीत त्यांची एफ आय आरमध्ये नाहीत कारण पाईप जाळलेले हे कुणाला माहीत नाही जे जे नावं घेतलेत आता कार्यकर्त्यांनी ते नावं ह्याची की जे काम बंद येऊन काम बंद पाळलेलं आहे त्यांनी त्याच्यामुळं नावं घेतलीत पाईप जाळेलेले असे समोर कोणी बघितलं नाही म्हणून ते नावं त्याची टाकलेलं नाही भाऊ आत्ताचं गोरख जाधव असं निंबोऱ्याच्या एका व्यक्तीचं आपण नाव घेत न गाडी नंबर सुद्धा दिलेला आहे आमदारांचा कार्यकर्ता आहे असं आता जे आम आत्ताचे आमदार आहेत नारायणाबा पाटील यांचा कार्यकर्ता आहे असं म्हटलं जातं पण तो एक व्यक्ती उठून त्यांना सांगितलं की तो आमदारांचा कार्यकर्ता नाही परंतु तो आहे नाही मी आम, आम्ही म्हणलंच नाही ना आमदारांचा कार्यकर्ता आहे कोण कार्यकर्ता उठला आणि त्यांनी सांगितलं की आमदारांचा सा कार्यकर्ता नाही नसेल तर काही आम्हाला विषय नाही आम्हाला पाईप पुणे जाणे ह्याचा खुलासा पाहिजे आम्ही काय आमदारांवर आरोप करतोय किंवा ही जी कोण अशा प्रवृत्ती करते आहे त्या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे आमचा आमदाराला किंवा वैयक्तिक कोणाला विरोध नाही आता आपण सुद्धा भाषण सांगितलं की आताचे जे आमदार आहेत ते आता आमदार झाले कुठं कुठेतरी तालुका पाठीमागा शंभर टक्केच की आता एवढी मोठी तुम्ही ज्यावेळेस रोपळ्याला एक सभा केली त्यावेळेस आबांनी सांगितलं की जर कुणी विकासाच्या आड येत असेल तर ते त्याला सोडणार नाही मग एवढी मोठी योजना चालू असताना तुम्ही का बंद पाडली आज आबांनीच बाईट दिली की ही योजना परक्युलेशन होत नाही लोकांना मान्य नाही आम्हाला मान्य नाही आम्ही करू देणार नाही तर दोन हजार सतराला जो जी आर काढला शासनाने तो जी आर कशासाठी काढला बंधन लिहिला पण तो जी आर कारमाळा तालुक्यासाठी बदलणार आहे का जर बदलणार असेल तर ती आमदार साहेबांनी बदलून आणावं आणि खुल्या मामाला पाणी द्यावं आमचं काही म्हणणं आपण सांगितलं की आमदारांच्या नेतृत्वाखाली हा सर्व आंदोलन या ठिकाणी सुरू होईल परंतु आमदार या ठिकाणी म्हणजे संजय मामा शिंदे माझे आमदार हेच उपस्थित नव्हते नाही संजय मामा शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या नेतृत्वाली काम करतोय ते इथं उपस्थित राहावं अशी काही अपेक्षा आमचीही नव्हती कारण हे हो। आंदोलन आम्ही उभं केलं आहे आमच्या भागाचा प्रश्न आहे आमच्या तालुक्याचा प्रश्न आहे म्हणून आम्ही हे आंदोलन उभं केलेलं तरी पुढील म्हणजे कारवाई जर नाही झाली किती दिवसाचा काय लाल किमित दिलं आहे त्यांनी तीस तारखेपर्यंतचा वेळ मागितला आणि तीस तारखेपर्यंत वेळ दिला आहे तीस तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही पाच तारखेपर्यंत त्याला निवेदन देऊन दहा तारखेपर्यंत आम्ही डायरेक्ट विधानभवनावर घंटानाथ आंदोलन करतो बंद नलिका प्रणाली संजय मामाच्या समर्थक ठेकेदारांनी घेतलेले असा आरोप आहे ते ह्युम पाईप कंपनीने काम घेतलेलं आहे ते काही संजय मामाचा ठेकेदार असेल कुणी असेल ते शा, शासन बघल कुण्या कोणाला को ते ठेकेदार कोणाला ते टेंडर परवडलं कुणी घेतलं हा तो शासनाचा भाग आहे त्यांनी जर कोणाचा मामाचा असेल किंवा अजून कोणाचा असेल हे आम्हाला माहीत नाही आमचं काम पूर्ण होतं आमदार गटाकडून असं शेतकऱ्यांकडून म्हटलं जातं की बेतून पाणी पुरवठ्याला शेतकऱ्यांचाच विरोध आहे कोणत्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आतापर्यंत एकतरी शेतकरी समोर आलाय का ले ले की बंधनलिकेतून तुम्ही करू नका शेतकऱ्यांनी कुणी येऊन बाईट दिली का तुम्हाला की बाबा करू नका तुम्ही छप्पन किलोमीटरची योजना ज्यावेळेस पूर्ण होत होती छप्पन किलोमीटरची पूर्ण होतो तरी तुम्ही बाईट दिली का किंवा एका तरी स्टेटमेंट दिलं का की हे लोकांना मान्य नाही आम्हाला मान्य नाही तुम्ही करू नका हे करायला पाहिजे होतं मग शेतकऱ्यांमध्ये असं पण चर्चा आहे की पंतनलिकेतून पाणी जर गेलं तर पुढे पण पाणी जाऊ तालुक्याच्या बाहेर पण जाऊ अशा चर्चा चालू तालुक्याच्या बाहेर नाही मतदारसंघाच्या बाहेर मतदारसंघ आहे तिथपर्यंत जाईल मग मतदारसंघ तुम्हाला तालुक्याच्या बाहेर मांडण्यापेक्षा जसं सामना रोपळ्याला गेलं रोपळ्याची तुम्हाला मतं चालतात मग पाणी का नको त्यांना दिलं पाहिजे ना, दिल ना। तुम्ही सोलापूरला पाणी देता तुम्ही खाली पंढरपूरला पाणी देता मग ह्या योजनेचा त्यांचा काहीतरी हिसा असेल ना कारण त्यांचाही काहीतरी हक्क असेल का ना कारण तुम्हाला मतं चालतात आणि पाणी का नाही चालत